आता परीक्षेची तयारी झालेली आहे, बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, पण सराव परीक्षा अजून पण आपण दिलेली नाही. जर आपल्याला राज्यसेवा प्रिलिमिनरी एक्झामिनेशनच्या GS पेपरमध्ये क्वालिफाय होऊन मेन एक्झामिनेशनसाठी जायचं असेल तर आपल्याला हा भाग करणं गरजेचंच आहे. exambabu.in ही वेबसाईट आपल्याला एक उत्तम दर्जाचे क्वालिटी मॉक टेस्ट प्रोव्हाइड करते. मॉक टेस्ट दिल्यामुळे होतं काय की तेवढ्याच प्रिपरेशनमध्ये आपली पास होण्याची संधी किंवा क्वालिफाय होण्याची संधीही वाढत असते. exambabu.in ही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या मॉक टेस्ट, ही प्रत्येक परीक्षा जेव्हा जवळ येते त्या परीक्षेच्या अनुषंगाने वेगवेगळ्या मॉक टेस्ट बनवल्या जातात आणि त्या दिल्या जातात. आपलं यश फक्त एक क्लिकवर आहे. exambabu.inला क्लिक करा आणि इथे मॉक टेस्ट प्रॅक्टिस करा. MPSCची राज्यसेवा काढायची आहे, मग हे करावेच लागेल. जर आपल्याला राज्यसेवेची प्रिलिमिनरी काढायची असेल तर कॉम्पिटिशन टफ असते. एक एक मार्कावर बसणारे हजारो विद्यार्थी असतात. कट ऑफच्या 2 किंवा 3 मार्क खाली जर विचार केला तर जेवढे सिलेक्ट होतात त्याच्यापेक्षा जास्त मुलंही कट ऑफच्या 1, 2 किंवा 3 मार्क खाली असणारे असतात. आणि हा 1 किंवा 2 मार्क आपल्या जीवनामध्ये आपल्या प्रिपरेशनचे वर्ष वाया घालवू शकतो. त्यामुळे जर आपल्याला MPSCची राज्यसेवा काढायची असेल तर लेटेस्ट पॅटर्न, आपला जो पॅटर्न आहे GSचा, त्या पॅटर्ननुसार MPSCच्या मॉक टेस्ट exambabu.in या वेबसाईटवर तयार केलेल्या आहेत. त्या जरूर ॲपियर व्हा. 3 टेस्ट दिलेल्या आहेत, त्या 3 टेस्ट जर आपण ॲपियर कराल तर डेफिनेटली आपला परफॉर्मन्स हा इम्प्रूव्ह होणार आहे. इतर वेबसाईट्स काय करतात, जुना डेटा असतो तोच वापरतात, जुन्या प्रश्नांचाच वापर चालू असतो, गुण मर्यादित असतात, साधे टेस्ट फॉर्म असतात, महाग पॅकेजेस असतात आणि मर्यादित परीक्षा असतात. मर्यादित परीक्षा म्हणण्यापेक्षा भरपूर परीक्षा दिलेल्या असल्या तरी त्याच्यामध्ये जो आपल्याला क्वालिटी पाहिजे असते ती मिळत नाही. त्यामुळे exambabu.in या सगळ्या गोष्टींवर मात करते आणि जसा पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार प्रश्न बनवते, त्या पॅटर्ननुसार क्वेश्चन्स बनवते, त्या पॅटर्ननुसारच पेपरचा जो भाग आहे तो सगळा भाग बनवण्याचा प्रयत्न करत. exambabu.in ही सगळे प्रश्नसंच हे प्रत्येक परीक्षेसाठी नव्याने तयार करते आणि त्या पद्धतीने मग एक मॉक टेस्ट सेट करत असते. प्रत्येक पेपर आपण जो सॉल्व कराल त्याचा आपल्याला सखोल अहवाल मिळेल, आपल्याला किती मार्क मिळालेत, कुठे कुठे आपले मार्क गेलेले आहेत याबाबत आपण आपल्या योग्य वातावरणामध्ये या परीक्षेचा जर सराव केला तर आपल्याला याचा बेनिफिट हा नक्कीच होणार. आता जर MPSC राज्यसेवेचे GSचे पेपरची जर मी किंमत बोललो तर 28 रुपये फक्त किंमत आहे मॉक टेस्टची.
ही किंमत म्हणजे आपण टपरीवर जाऊन चहा पितो त्यापेक्षाही कमी आहे आणि यामुळे आपल्या मार्कांमध्ये जो बदल होईल आणि आपलं सिलेक्शन जे होण्याची संधी वाढेल, त्या कम्पॅरिझनमध्ये हा आपण जी अमाऊंट देत आहे ती फारच कमी आहे. exambabu.in ही आपल्याला रिअल एक्झामचा जो प्रेशर आहे तो फील करण्यासाठी मदत करते. त्यामुळे आपला जो ॲक्च्युअल परफॉर्मन्स आहे परीक्षेला तो डेफिनेटली इम्प्रूव्ह होताना दिसतो. exambabu.inवर जर आपण गेले तर exambabu.in MPSC preliminary examination GSचे जे पेपर आहेत ते फक्त 28 रुपयाला उपलब्ध आहेत. फक्त 28 रुपयाला म्हणजे 28 रुपये हे आपण खाली जस्ट गेलो आणि एक फेरी म्हणून तरी 28 रुपयेपेक्षा जास्त आपण खर्च, तर 28 रुपयामध्ये आपल्याला ह्या सगळ्या GSच्या मॉक टेस्ट मिळतात. या व्यतिरिक्त ज्या ज्या नवीन भरती प्रक्रिया महाराष्ट्रांमध्ये चालू आहेत त्या सर्व भरती प्रक्रियेचे अद्ययावत प्रश्नसंच तयार करून मॉक टेस्ट बनवल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये मग असेल पुणे महानगरपालिकेची कनिष्ठ अभियंता परीक्षा, ठाणे महानगरपालिकेची आत्ता आलेली आहे ती विविध पदांसाठीची जी भरती प्रक्रिया चालू आहे त्याच्या सगळ्या पदांची आपण मॉक टेस्ट दिलेली आहे. धर्मादाय आयुक्तालय आहे, त्यातील विविध पदे आहेत, त्या पदांसाठी आपण मॉक टेस्ट देतो आहोत. भूमी अभिलेख विभाग महाराष्ट्र भरती यासाठी आपण देतो आहोत आणि MPSCच्या ज्या पुढे येणाऱ्या परीक्षा आहेत त्या सगळ्यांसाठी आपण मॉक टेस्ट बनवण्याचं काम चालू केलेलं आहे आणि त्याचा फायदा हा आपल्याला होणारच आहे. आणि आपल्याला जी फीज द्यावी लागते ती आपली ॲप्लिकेशन फी आहे त्याच्या 10% पण नसते किंवा त्याच्यापेक्षाही कमी फी आपल्याला भरावी लागणार आहे. ही फी लावण्याचं कारण हे आहे की फ्री दिल्यामुळे त्या गोष्टीची व्हॅल्यू राहत नाही आणि त्याच्यामुळे एक चांगले दर्जेदार क्वालिटी मॉक टेस्ट आपल्याला मिळावे म्हणून माफक फी लावलेली आहे. So welcome to www.exambabu.in. आपलं यश सुनिश्चित करायचं आहे तर www.exambabu.in याला पर्याय नाही. आपण आपलं यश निश्चित करा आणि आपल्या यशाच्यामध्ये आम्हाला आपलं भागीदार करा. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या आजूबाजूचे जे कोणी लोक असतील ज्यांना याची आवश्यकता असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांचे सिलेक्शनचे चान्सेस हे वाढतील. आणि आपल्या सगळ्या परीक्षांसाठी आपल्याला all the best. Bell button दाबायला विसरायचं नाही, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण अशीच उपयुक्त माहिती पुढे आपल्याला वेगवेगळ्या परीक्षेच्या संदर्भात या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. exambabu.inतर्फे thank you and all the best. Like, share and subscribe.